गांधी चौकातील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुतळा तात्काळ बदलवून देण्यात यावा या मागणीला घेऊन भारतीय जनता पक्षाच्या वतीने नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. भंडारा शहरातील मुख्य चौकामध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुतळा जीर्ण अवस्थेत असल्याने अनेकदा नगरपरिषद कार्यालयाला निवेदन देण्यात आले होते. त्या अनुषंगाने नगरपरिषद सर्वसाधारण सभा वर्ष दोन हजार बावीसमध्ये सर्वानुमते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुतळा बदलविण्याचा ठराव मंजूर करण्यात आला होता. या ठरावाला दोन वर्षे पूर्ण झाली असता आतापर्यंत नगरपरिषद कार्यालयाद्वारे या विषयावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. त्यातच दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी अज्ञात व्यक्तीकडून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचे नुकसान झालेले आहे. यावर वेळेवर कारवाई झाली असती तर हा प्रकार घडला नसता. तरी भंडारा शहरातील गांधी चौकातील राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा पुतळा तात्काळ बदलवून धातूचा नवीन पुतळा बसविण्यात यावा असे निवेदन भारतीय जनता पक्ष भंडारा शहरच्या वतीने मुख्याधिकारी नगरपरिषद भंडारा यांना दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोज बुधवारला दुपारी चार वाजता देण्यात आले. निवेदन देतेवेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष रुबी चड्ढा, जिल्हा महामंत्री आसू गोंडाने, भाजप शहर अध्यक्ष सचिन कुंभलकर, भाजप वरिष्ठ नेते रामदास शहारे, प्रशांत निंबोडकर, रौनक उजवणे, शैलेश मेश्राम, शिव आजबले, आकाश फाले, अजय कावडे आणि भारतीय जनता पक्षाचे अन्य पदाधिकारी, कार्यकर्ता हजर होते.